C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
काही महिन्यांपासून कवठेमहांकाळ तालुक्यात राजकारणात वेगवेगळे प्रयोग बघायला मिळतात. तालुक्यात आमदार सुमन पाटील, जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील, युवा नेते रोहित पाटील यांना मानणाऱ्या गटातील काही प्रमुख कार्यकर्ते, नगरसेवक भाजपचे खासदार संजय पाटील यांच्या गटात समी सामील होऊ लागले. आमदार गटासमोरील राजकीय अडचणी वाढताना दिसत आहेत. नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक मीराबाई ईश्वर वनकडे, संजय माने दोघेही निवडून आले. काही महिन्यांपूर्वी ते खासदार पाटील यांच्या गटात सामील झाले. त्याचबरोबर आमदार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे यांनी देखील आमदार गटाला रामराम ठोकला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात सामील झाले. त्यांना मानणारा ओबीसी सेलचा गट देखील आमदार गटापासून बाजूला गेलाय. महांकाली साखर कारखान्याचे अध्यक्ष अनिता सगरे, युवा नेते शंतनू सगरे यांचा गट देखील आमदार गटाबाबत नाराज असल्याचं दिसून येते. या गटातून खासदार गटात जाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांसाठी रोहित पाटील यांच्यासमोर अडचणी वाढत आहेत. तासगाव विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणाचा विचार करता आमदार गटात, खासदार संजय काका गटात टोकाचा राजकीय संघर्ष सुरू झाला आहे. काही वर्षांपासून तासगावकरांचं सेटलमेंटचं राजकारण सुरू होतं. आता तासगाव तालुक्यात आमदार गट, खासदार काका गट एकमेकांच्या विरोधात टोकाच्या भूमिकेत येत आहे. विधानसभा, लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागल्यानं वातावरण तापू लागले. खासदार विधानसभेतही लक्ष घालणार हे निश्चित झाल्यानं रोहित पाटील यांना राज्यात फिरण्याऐवजी मतदारसंघात लक्ष घालावं लागणार आहे. सध्या माजी मंत्री अजितराव घोरपडे, युवा नेते राजवर्धन घोरपडे यांचा तालुक्यात मोठा गट आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात यश मिळाले. मात्र पुढील निवडणुकांसाठी अद्याप तरी राजकीय दृष्टीने हालचाली शांत आहेत. माजी मंत्री घोरपडे कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.